रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली-कोल्हापूर महामार्गावर ट्रक व चारचाकीचा अपघात, कारचा थरारक बचाव. सांगली-कोल्हापूर महामार्गावरील उदगाव अंकली दरम्यान कृष्णा नदीवर नव्या पुलावर मंगळवारी दुपारी मालवाहू ट्रक आणि चारचाकी वाहनामध्ये भीषण अपघात झाला.
अपघात इतका तीव्र होता की कार पुलावरून खाली कोसळता कोसळता थोडक्यात वाचली. त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. घटनेनंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. घटनास्थळी पोलिसांनी तातडीने धाव घेऊन अपघातग्रस्त वाहने बाजूला केली आणि वाहतूक सुरळीत केली. या अपघातामुळे परिसरात मोठी खळबळ आणि गर्दी झाली होती. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कारचे मोठे नुकसान झाले आहे. पोलिसांनी या अपघाताचा पुढील तपास सुरू केला असून ट्रक चालकाला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.